निज भक्ता वाचून जाण, न कळे देवाचे महिमान, प्रजा नसल्या जरी निर्माण, तरी भूपतेस कोण सन्माने.
आता या ठिकाणी आपल्याला जगविख्यात नामदेव महाराजांची कथा चालू होते. आता या नामदेव महाराजांना आपल्याला पंढरपूर भागामध्ये, पंढरपूरच्या दिंडीमध्ये भीमा नदीच्या काठावरती पांडुरंगाचा लाडका भक्त नामदेव, या नामदेवाच्या कथा वेगवेगळ्या भक्तांनी संत तयार केलेल्या. त्याचा दुसरा भक्त भक्त प्रल्हाद, हा पांडुरंगाचा दुसरा भक्त. भक्त प्रल्हादाला अशीच आठवण दिली, तशीच आठवण या नामदेवाचे चरित्र आज आपण ऐकणार आहोत.
मळकट लोह नसता पाये, परी तरी परेसा अमल होता काय, शंकरापाशी नंदिने जाय, याला लागेन समया त्रिभुवने.
अरे या ठिकाणी जगात त्रिभुवनीमध्ये संतांमध्ये भूमिका म्हणल्या तर लाडका भक्त नामदेव. जसं महादेवाचं मंदिर असतं आणि त्या महादेवाच्या मंदिरामध्ये नंदी असतो आणि तो नंदी अगोदर समोर असतो, नंदीचं अगोदर दर्शन. तसं माझा भक्त जो आहे आधी नामदेवाचं दर्शन, मग पांडुरंगाचं दर्शन. एवढं महत्त्व का दिलं सर्व नामदेवाला? एवढं महत्त्व पांडुरंगाने का दिलं, कोणत्या कामासाठी दिलं आणि नामदेव हा लाडका भक्त का झाला? बाकी संत नव्हते का? होते, पण नामदेवाला पाहिजे का दिली? ही कथा आपण या ठिकाणी ऐकणार आहोत.
सारथी अरण्य नसता साधने, तरी कैसा चालता वासरमणे, मग प्रकाश कैसा भुवने, एका वाचून एकहीन.
एखाद शक्तीला जसं कुंभाराचं चाक असतं, मडकं फिरतं, तसं एखादा सूर्यनारायण असतो, सूर्याचा प्रकाश आपल्या जनतेवर जगावर दृष्टी पडतो, अंधार नाहीसा करतो. संतांचं भूमिका तेच आहे. तसं नामदेवाचं आहे, अंधार सगळा नाहीसा करतो. नामदेवाचं दर्शन घेतलं की जवळ आपण जातोय कोणाच्या? पांडुरंगाच्या. तुम्हाला गर्दीमध्ये जाता येत नाही, पांडुरंगाचं दर्शन घेता येत नाही. मग नामदेवाच्या डोक्याला पाऊल लावलं की आपण दर्शन घेतलं की आपलं काम झालं म्हणून समजा.
ऐक वचन बाबळीची साल देई आणून अवश्य म्हणून वैष्णवजन कुठार घेऊन निघाला.
आता ती माता काय सांगायला लागलेली आहे आपल्या मुलाला, बाबा माझं जरा ऐक, मला आता लई खोकला लागलेला आहे, मला थोडे बाबळीची साल आणि त्याचं औषध त्या खोकल्याला चांगलं आहे, तरी तो आणून दे म्हणल्यावर ते पोरगा आपला सत्वर उठलेला आहे आणि कटोरा घेऊन त्या बाबळीचे साल आणण्यासाठी निघालेला आहे.
अरण्यात जाऊन ते क्षणी औषध वल्ली पाहिली नयनी, गाव घातला तिज लागुनी, साल काढवणी काढली वाढवणी काढली.
आता काय केलंय हो त्या मुलानं, त्या आयुष्य हे आपलं जंगलात गेलेलं आहे, जंगलात गेलेला जाताना कुऱ्हाकडा घेऊन गेलेला आहे आणि त्याला हुडकून हुडकून ते बाबळीची साल सापडलेले आहे. त्याच्यावर कस घालून ते बाबळीची साल दोन्ही हाताने ओढून, बाबळीची साल काय सहजासहजी निघते का हो? वल्या झाडाची नाही निघत, किती तर त्याला ठोकं टाकायला लागते, पण तरी त्यानं ओढून ओढून ती साल थोडी काढलेली आहे. म्हणतो
दुर्जनी मार्ग रोधिला तये क्षणी जाओ नेते कोणा लागोनी बोल दिवाणी ते ऐका.
आपल्याला नाही जमत.
म्हणती गोटील तुम्ही भाट करोनी जातसा महाथाट.
आता येतो
ऐसे पुसुने उद्धट जावया वाट देती.
जमत पुस्तकात बघतो, मला नाही जमत.
उग्र अविंद देखती दृष्टी विप्र भयाभीत झाले पोटी. म्हणती काय होईल शेवटी उत्तम गोष्टी दिसेना. नामायाच्या सांगतीने देशावराची आलो जाण कैची दक्षिणा आणि धन. अविंद होणे लागेल सकळ द्विजवर ऐसा रीती.
श्री गणेशाय नमः. नरसिंह राजे की जय. 29. मा सर्व भीमा सर्व यज्ञ नरपदा तो सर्व ता नायका आत्मास्तुती परिसेवकाचा प्रताप ऐकुनिया प्रती उल्हास चित्ती तयाचा. तैसे पंढरी तैसे परी पंढरीनाथा प्रेमावडते भक्त कथा सवे घेऊन या सकळ देवता. होय ऐकता आधारे बाळाचे कोंड करी कोण कोणी तरी संतोषे चित्ती जननी. ते विभक्त चरित्र गातावानी सुख सदने तष्ट तसे. पाठक आता वाचे पुस्तक नातारी श्रोता प्रेमळ भाविक तयासे फळ देईल एक वैकुंठी नायक जगतगुरु. या लागे तुम्ही सर्व यज्ञसनी जैसे तैसे आशिष वाणी देह वेदिवाणी कृपादानी सदर श्रवणे ऐकता. मागेला दये निरूपणा नामदेव आले वेदरी होऊन मग पांडुरंगा भेटून या सकळसीना सांगितला.
बोला पुंडलिक
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा
हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे राम
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, बजरंग बली की जय, गुरुदेव दत्त वासुदेव हरी शिवा पार्वती हर महादेव. तुळशी माळा गणपतीला दोरवा, महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा.
विठ्ठलाला तुळशी माळा गणपतीला दोरवा, महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा.
विठ्ठलाला तुळशी माळा गणपतीला दोरवा, महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा.
विठ्ठलाला तुळशी माळा गणपतीला दोरवा, महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा.
विठ्ठलाला तुळशी माळा गणपतीला दोरवा, महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा.
विठ्ठलाला तुळशी माळा गणपतीला दोरवा, महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा.
विठ्ठलाला तुळशी माळा गणपतीला दोरवा, महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा.
पुंडलिकावर
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
तुळस हिरवीगार माझ्या रामाचा संसार.
दारी तुळस हिरवीगार माझ्या रामाचा संसार.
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 दारी तुळस हिरवीगार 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 माझ्या रामाचा संसार.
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 दारी तुळस हिरवीगार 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 माझ्या रामाचा संसार.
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 दारी तुळस हिरवीगार माझ्या रामाचा संसार.
झाली तुळस हिरवीगार माझ्या रामाचा संसार.
तुम्ही राम म्हणा, मानव जन्म नाही पुन्हा.
राम म्हणा तुम्ही राम म्हणा, मानव जन्म नाही पुन्हा.
राम म्हणा तुम्ही राम म्हणा, मानव जन्म नाही पुन्हा.
राम म्हणा तुम्ही राम म्हणा, मानव जन्म नाही पुन्हा.
राम म्हणा तुम्ही राम म्हणा, मानव जन्म नाही पुन्हा.
राम म्हणा तुम्ही राम म्हणा, मानव जन्म नाही पुन्हा. मानव जन्म नाही पुन्हा.
मानव जन्म नाही पुन्हा. मानव जन्म नाही पुन्हा.
मानव जन्म नाही पुन्हा.
मानव जन्म नाही पुन्हा. मानव जन्म नाही पुन्हा.
मानव जन्म नाही पुन्हा. मानव जन्म नाही पुन्हा.
राम म्हणा तुम्ही राम म्हणा, मानव जन्म नाही पुन्हा.
राम म्हणा तुम्ही राम म्हणा, मानव जन्म नाही पुन्हा.
राम म्हणा तुम्ही राम म्हणा, मानव जन्म नाही पुन्हा.
राम म्हणा तुम्ही राम म्हणा, मानव जन्म नाही पुन्हा.
मानव जन्म नाही पुन्हा. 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 मानव जन्म नाही पुन्हा.
राम म्हणा तुम्ही राम म्हणा, मानव जन्म नाही पुन्हा.
राम म्हणा तुम्ही राम म्हणा, मानव जन्म नाही पुन्हा.
राम म्हणा तुम्ही राम म्हणा, मानव जन्म नाही पुन्हा.
राम म्हणा तुम्ही राम म्हणा, मानव जन्म नाही पुन्हा.
पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. बजरंग बली की जय. श्री गुरुदेव दत्त वासुदेव शिवा पार्वती हर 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 महादेव.